देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. विजय असो, विजय असो.
हा कुर्री कृष्णा.
हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा, राष्ट्रीय नेते प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रीय नेते तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा जय भीम. वंचित
कीर करून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना काय आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं का? तर ते नाही, तर या महाराष्ट्र राज्यातली जनता भुकेने तडफडत होते. जगवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं असताना, आज कायद्याचं राज्य असताना, लूट या शब्दाला वेगळ्या नजरेनं पाहत असताना, लूट या शब्दाचा या ठिकाणी प्रस्थापित समाजाकडून वापर केला जातो. आता आमच्या सहकारी मित्रांना सांगितलं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका, ते खरं आहे, पण फक्त देवेंद्र फडणवीस टीका करून चालणार नाही, तर एक त्यांची ती विचारधारा आहे. ती RSS ची विचारधारा एकीकडे आहे आणि आंबेडकर विचारधारा एकीकडे आहे. आणि आंबेडकर विचारधारेमुळे खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये, या देशामध्ये.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.